हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण रेसिपी पाहूया. तर आज मी तुम्हाला दाल भाटची रेसिपी दाखवते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही पाहू शकता इथे मी मेजरमेंटच्या कपने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते पीठ मी आता चाळून घेते इथे. नंतर मी अर्धा कप इथे रवा घेते. रवा पण मी इथे अर्धा कप घेतलेला आहे, तो पण मी चाळून घेते. रवा चाळून झाल्यावरती मी त्याच मेजरमेंट कपने अर्ध्याला थोडं वरती बेसन पीठ घेते इथे. ते मी तसंच घेते, ते काही जास्त चाळायची गरज नाही वाटत. ते मी सगळं मिक्स करून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी ओवा घेतला आहे, मीठ घेतलं आहे, हळद घेतलं आहे, थोडंसं हिंग घेतलेलं आहे. ओवा मी इथे चोळून टाकला त्याच्यामध्ये, म्हणजे बाकीचं हळद, मीठ आणि जरा हिंग घेतलेलं ते सगळं मिक्स करून घेतलं याच्यामध्ये. आणि थोडं दही पण टाकलं. तुम्ही दही नसेल तर लिंबू पण टाकू शकता याच्यामध्ये थोडंसं, तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर अवॉइड केलं तरी चालेल. याच्यामध्ये आपल्याला गरम केलेलं तेल ओतायचं असतं, थंड तेल नाही ओतायचं शक्यतो. तर मी या कढईमध्ये गरम केलेलं तेल होतं ते ओतून घेतलं आणि ते थोड्या वेळ तसंच ठेवायचं, कारण गरम तेलामध्ये आपण जर पिठामध्ये हात घातला तर भाजू शकतं. तर मी थोड्या वेळ तसंच ठेवलं आणि थंड झाल्यावरती मी ते सगळं मिक्स करून घेतलं. ते मळत असताना आपण तेल ओतलेलं असतं ना, त्यामुळे आपल्याला असा गोळा तयार झाला पाहिजे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन ते म चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये लागेल असं पाणी घालून असं गोळा तयार करून घ्यायचा ते मळून व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता असा मी गोळा तयार करून घेतला आहे आणि मी ते थोड्या वेळ पंधरा वीस मिनटं तसंच भिजून दिलं. आता मी इथे ते बनवायला घेते. तर तुम्ही बघू शकता इथे पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि वरती आपण जे वड्याला वगैरे वापरतो ना, वड्या वगैरे बनवतो त्याची चाळण आहे तिथे ठेवलेले. सेम आपण जसे वड्या बनवतो ना तसंच हे बनवायचं आहे. ते वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. तर आता इथे आपल्याला जसं आपण चपातीला उंडा बनवतो तसंच याचाही उंडा बनवून घ्यायचा आहे आणि जसं सेम चपाती लाटतो तसं हे पण लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता जसे आपण चपाती लाटतो तसंच मी हे पण लाटून घेतलेलं आहे. आता मी ते एका डिशमध्ये साईडला ठेवून देते आणि दुसरा उंडा लाटायला घेते.
तर इथे तुम्ही पाहू शकता माझा दुसराही उंडा इथे लाटून झालेला आहे आणि याला वरून मी इथे तेल लावलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल इथे मी तेल लावते. आणि ते आपण तेल लावून झाल्यावरती याच्यावरती थोडे आपण जे गव्हाची पिठी घेतलेली असते ते त्याच्यावरती टाकून घ्यायची. आणि जे आपण पहिली इथे पोळीसारखं लाटून घेतलेलं ना पिठाचं तेच आपण याच्यावरती टाकून घ्यायचं आणि त्यालाही वरतून तेल लावायचं आणि त्याच्यावरती जरा पिठी टाकून घ्यायची. आणि सेम आपण जसं आळूला आळूची वडी बनवताना जसं रोल करतो ना सेम तसं असं रोल करून घ्यायचं ते. आणि ते रोल करतानाही आपण असं जास्त पूर्ण दाबून घ्यायचं, म्हणजे ते आपण तळताना ते ओपन नाही झालं पाहिजे. आणि तर मी रोल करून झाल्यावरती आपल्या चाळणीमध्ये ते पूर्ण असं बसणार नव्हतं, तर मी ते कट करून घेतलं दोन भागामध्ये आणि ते ठेवून दिलं. इथे मी दुसरंही ठेवून दिलं आणि अशा प्रकारे मी सर्व रोल इथे बनवून घेतले. मी हे सर्व रोल ठेवून झाल्यावरती दहा ते पंधरा मिनटं मी तसेच वाफेवर शिजण्यासाठी ठेवून दिले. दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर मी चेक केलं ते शिजलं की नाही, तर मी ते हाताने चेक केलं. जर हाताला चिपकलं नाही तर ते शिजलं होतं आणि जर चिपकलं तर ते जरा कच्चं आहे असं समजायचं. नंतर मी ते तळण्यासाठी इथे गॅस पेटवून कढई ठेवून घेतली गॅसवरती आणि त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं. आपण जे रोल केलेले ते आपल्याला आता ते तळून घ्यायचे होते, त्याचे छोटे छोटे काप करून. तर त्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं तेल मी कढईत ओतून घेतलेलं, जेणेकरून सर्व काप त्यामध्ये व्यवस्थित तळले जातील. तुम्ही बघू शकता हे रोल व्यवस्थित शिजलेत, त्यामुळे आपल्या चाळणीला थोडे पण लागले नाहीत असे. ते अशा प्रकारे शिजले पाहिजेत, नाहीतर ते आपल्याला आतून जरा कच्चे कच्चे लागू शकतात खाताना. आता इथे मी त्याचे छोटे छोटे काप करून घेते. हे छोटे छोटे काप आता मी या तेलामध्ये सोडून घेते. हे काप आपण तेलामध्ये सोडल्यानंतर अधूनमधून हलवत राहायचं, नाहीतर ते एका बाजूने भाजले जातात आणि एका बाजूने कच्चे राहतात, त्या त्यामुळे दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता याचा असा लालसर कलर येईपर्यंत याला व्यवस्थित तळून घ्यायचं, मंद आचेवरतीच तळून घ्यायचं. अशा प्रकारे मी हे सर्व जे आपण काप केले ते सर्व व्यवस्थित तळून घेतले. तर तुम्ही पाहू शकता इथे मी व्यवस्थित ते खरपूस तळून घेतलेलं. तर इथे अशा प्रकारे आपली दाल बाटी तयार होती आणि टेस्ट पण खूप छान होती. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.